लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून जाणार आहे. आता राहुल गांधींच्या या दौऱ्यामधून काँग्रेसमध्ये नवचैतन्य निर्माण होणार का, ते नवी जान फुंकणार का, असे प्रश्न विचारले जात आहेत. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या 3 लोकसभेच्या जागा आहेत त्या तिन्ही जागा या काँग्रेसला मिळत नाही आहेत. म्हणजे भिवंडीची जी त्यांची हक्काची जागा होती ती राष्ट्रवादीकडे जाते, कल्याण आणि ठाणे शिवसेना लढवते, पालघर जिल्ह्यामध्ये एकच जागा आहे आणि तीही जागा शिवसेना उबाठा गट लढवते. म्हणजे 3 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना लढवते आणि एक जागा जी आहे भिवंडी ती शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस लढवते. मग काँग्रेसने नेमकं करायचं काय हा प्रश्न आता काँग्रेस जनांना पडलेला आहे. म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी अक्षरशः हवालदिल आहेत. खरं तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये काँग्रेस जमतेमच आहे, म्हणजे काँग्रेस संपल्यात जमा आहे अशी अवस्था आहे. आमदार नाही, खासदार नाही, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य किंवा ग्रामपंचायत सदस्य अगदी नाममात्र आहेत, म्हणजे नाहीच्या बरोबर त्यांची लोकप्रतिनिधींची संख्या आहे. आणि त्यामुळेच त्यांच्या हातामधून आता एकमेव जी जागा होती भिवंडीची तीही गेल्यात जमा आहे. आणि म्हणूनच राहुल गांधी हे पालघर जिल्ह्यातून जात असताना त्यावेळेस जी काही यंत्रणा राबवली जाईल कार्यकर्त्यांमार्फत त्यावेळेस नेमकं काय होईल हे आता सांगता येत नाही. म्हणजे मोखाड्यामध्ये 15 तारखेपासून जी यात्रा सुरू होईल, म्हणजे मोखाड्यापासनं जव्हार, विक्रमगड, त्याच्यानंतर वाडा आणि त्याच्यानंतर भिवंडी, म्हणजे भिवंडीला राहुल गांधी हे वस्तीला आहेत, तिथे ते नाईट करणार आहेत. आणि त्यावेळेस कार्यकर्त्यांचा आग्रह हा खूप मोठा राहील की एक तरी जागा ही काँग्रेसला राहावी आणि भिवंडी ही आपल्याला मिळावी असा त्यांचा आग्रह असेल. खरं तर राष्ट्रवादीकडे ही जागा गेल्यानंतर आणि शरद पवारांनी दावा केल्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे हे उमेदवार असतील असं सांगितल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांची दिल्लीत जाऊन दयानंद चोरघे आणि इम्रान शेख यांनी भेट घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की काँग्रेसला ही जागा मिळायला हवी. मात्र कुठल्याही सर्वे रिपोर्टमध्ये काँग्रेसचा कुठलाही उमेदवार हा निवडून येताना दिसत नाही आणि म्हणून ती जागा आता राष्ट्रवादीकडे गेली आहे आणि तिथे एक तगडा उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आहेत. आता राहुल गांधी आल्यानंतर काँग्रेसचा जो काही आग्रह राहील, कारण ते ज्या ज्या एरियातून जाणार आहेत त्या त्या एरियामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांशी चर्चा करतील. वाड्यातील खंडेश्वरी नाक्यावर ते कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्याचबरोबर वाड्यातील गांधरे येथे त्यांचं जेवण आहे, म्हणजे एखाद्या हॉटेलमध्ये होईल किंवा एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी त्याचं जेवण होईल. पण त्यावेळेसही कार्यकर्त्यांचा आग्रह हाच राहील की आपण ही जागा लढवावी, नाहीतर ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आधीच काँग्रेस नामशेष झालेली आहे, आता त्याच्यामध्ये थोडीही जान उरणार नाही आणि म्हणून कुठल्याही उमेदवाराला द्या, मात्र ते काँग्रेस पक्षातीलच उमेदवाराला द्या. म्हणजे काँग्रेस कमिटीने एक ठराव केलाय की बाहेरच्या उमेदवाराला आम्ही येऊ देणार नाही, आमच्यातलाच कुठलाही उमेदवार घ्या. म्हणजे 3-4 उमेदवार त्यांचे इच्छुक आहेत तर आमच्यातलाच कोणी पण उमेदवार घ्या, पण आम्हाला निवडणूक लढू द्या. किंवा शेवटचा पर्याय असा असेल की बाळ्यामामा म्हात्रे यांना हाताच्या चिन्हावर, म्हणजे त्यांना काँग्रेसमध्ये घ्या आणि हाताच्या चिन्हावर त्यांना लढू द्या. नाहीतर नंतरच्या ज्या काही निवडणुका येतील, म्हणजे विधानसभापासून तर जिल्हा परिषदच्या निवडणुकांपर्यंत हात हे चिन्ह कुठेही दिसणार नाही. म्हणजे आता जर हातावर आपण निवडणुका लढल्या नाहीत तर मतदारांना जी सवय होते निवडणुकीच्या चिन्हावर मतदान करण्याची, ती सवय तुटेल आणि काँग्रेसला मोठा फटका बसेल. आणि त्या अनुषंगाने राहुल गांधींना मोठ्या प्रमाणावर आग्रह केला जाईल आणि त्याची परिणती अशी होईल, कदाचित बाळ्यामामा म्हात्रे यांना हाताच्या चिन्हावर लढवलं जाईल. की काँग्रेसमधले जे आता इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये कुठेही एकमत नाहीये आणि त्यांच्या नावाची चर्चाही होत नाही आणि म्हणून बाहेरचा कुठला तरी उमेदवार आणून त्याला तिकीट देण्यापेक्षा मग राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे आहेत त्यांनाच काँग्रेसमधून तिकीट द्यावं, त्यांना हाताच्या चिन्हावर लढवावं, अशी एक रणनीती काँग्रेस कार्यकर्त्यांकडून आणि नेत्यांकडून आखली जाते. नुकताच बाळासाहेब थोरात यांचा जो दौरा झाला की ज्या मार्गावरनं राहुल गांधी यांची यात्रा जाणार आहे तो मार्ग पाहण्यासाठी बाळासाहेब थोरात आले होते आणि त्यावेळेस बाळासाहेब थोरातांनाही कार्यकर्त्यांनी आग्रह केला. मात्र ठोसपणे बाळासाहेब थोरातांनी पण सांगितलं नाही की आपल्याला ही जागा मिळेल किंवा आपणच लढू, असा कुठलंही आश्वासन त्यांनी दिलेलं नाही. नाना पटोले जे आहेत ते नाना पटोले दुसऱ्यांच्याच प्रेमामध्ये आहेत, त्यामुळे त्यांनाही कार्यकर्त्यांकडून विरोध होतोय की नाही नाही तुम्ही बाहेरचा उमेदवार घेऊ नका, आपल्याला आपला उमेदवार द्या असं सांगितलं जात आहे. आणि प्रत्यक्षात मात्र ही जागा बाळ्यामामा म्हात्रे यांना शरद पवारांनी दिलेली आहे आणि बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रचारही सुरू केलेला आहे. अशा वेळेस काय करायचं हा मोठा प्रश्न काँग्रेस जनांपुढे होता. मात्र राहुल गांधी हे दौऱ्यावर येत असल्याने आणि याच मतदारसंघामधून ते जात असल्याने काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आता कुठेतरी आशेचा किरण दिसू लागलाय.